मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी सिडको या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त श्री गणेशाची स्थापना केली होती. आज विसर्जनानिमित्त भव्य असा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. या कार्यक्रमाअंतर्गत जवळपास दोन ते अडीच लाख भक्तांना अन्नदानाचे कार्य करण्यात आले. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिजीत देशमुख व विनोद पाटील यांनी गणेश विसर्जनानिमित्त गणरायाचरणी केलेल्या मागण्यांबाबत व कार्यक्रमासंबंधी व्यवस्थेबाबत U C N T V न्यूजच्या माध्यमातून मनमोकळी माहिती दिली.
मला तर खूप वाईट वाटतंय का मला तर खूप वाईट वाटतंय काका, पण विनोद काकाने एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि म्हणजे इथं हजारो संख्येमध्ये लोक येते आणि हर टाइम ठेवते ते आणि इथं लोक इथं येते आणि प्रसाद जे असतो ना, म्हणजे ते प्रसादाचा आनंद घेऊन जाते जाते. तर म्हणजे जे काका आहे ना ते सगळं कॅटरिंगचं समजते. म्हणजे ते काका जे जे खाणं बनवते ना, तर म्हणजे जे लोक येते हजारो संख्येमधले, तर त्यांना वाटतं हे जे आमच्यासाठी हे आहे ना, म्हणजे ते हे समजून खाते की जसं की आमचा महाप्रसाद आहे. हां, आता अभिजित अंकल, आता विनोद काकांनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे, तर याच्याबद्दल म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं?
मागील दहा दिवसापासून मोठ्या उत्साहात आपण गणपती या ठिकाणी साजरा केलेला आहे. लाखो लोकांना या ठिकाणी अन्नदान करण्यात आलेलं आहे. मी विनोद भैयाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देईल की त्यांनी शहरातील सर्वात मोठा गणपती आपल्या सिडको या भागात बसवला व त्याचं जवळपास अडीच लाख लोकांना या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे.
हो बरं काका, आता म्हणजे आपला गणपती बाप्पाचा आता शेवटचा दिवस आहे ना, आता जसं की दोन तासानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे, तर म्हणजे तुम्हाला कसं सॅड फिलिंग वाटते?
तसं तर गणपती येताना खूप आनंद होतो, जाताना मनाला एक असं वाटतं की गणपतीने जाऊच नाही, तीनशे पासष्ट दिवस आपल्यासोबत राहिलं पाहिजे. पण जे नियम असतात, दहा दिवसानंतर गणपतींचं विसर्जन करावं लागतं, तर त्याप्रमाणे आज विसर्जन होत आहे. विसर्जन करताना वाईट वाटतंय, पण पुढच्या वर्षी यापेक्षाही मोठ्या उत्साहात आपण गणरायाचं या ठिकाणी स्वागत करू.
बरं काका, आता जे गणपती बाप्पाचे जे भक्त आहे ना, म्हणजे त्याला म्हणजे खूप वाईट वाटतं की जसं की आपले गणपती बाप्पा चालले, आता पुढच्या वर्षी या, पण आता या टायमाला त्याला जेव्हा विसर्जन करायला वाटेल तर तेव्हा ते खूप सॅड फिलिंग होईल आणि त्यांना खूप रडा वाटेल, तर त्याच्याबद्दल तुमचं काय?
सगळे जे बालगोपाळ असतात, तुझ्यासारखे जे छोटे मंडळी असतात, त्यांना गणपती आल्यावर खूप छान वाटतं. पण जाताना बरेच ठिकाणी आता मी माझे मुलं बघतो, तुझ्यासारखे मी हे बघतो, सगळ्यांना असं वाईट वाटतं की त्यांना वाटतं की गणपती बाप्पाने जाऊच नाही. त्यामुळे बरेच ठिकाणी असं होतं की लहान मुलांना रडू आवडत नाही आणि पण गणरायाला आपल्याला निरोप द्यावाच लागतो आणि पुढच्या वर्षी त्याचं जोरदारपणे स्वागत करावंच लागतं.
हो तर बरं काका, आता जसं की इथं गणपती बाप्पासाठी इथं खूप सारे लोक येते हजारो भीडमध्ये, म्हणजे इथं म्हणजे खूप सारे लोक येते आणि विनोद काका एवढा मोठा प्रोग्राम ठेवते फक्त फक्त आणि फक्त आपल्या गणपती बाप्पासाठी आणि आपल्या लोकांसाठी. तर जसे की म्हणजे इथं अ, हजारो लोक येते संख्यामध्ये आणि प्रसादचा आनंद घेऊन जातात. तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे काका?
हजारो लोक नाही, लाखो लोक दहा दिवसामध्ये या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. विनोद भैयांनी मागील दहा वर्षापासून या ठिकाणी लाखो लोकांची अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. बा वेगळ्या वेगळ्या भागातून मुलं, मुली, वयोवृद्ध सर्वजण इथं येऊन आनंदाने त्याचा आस्वाद घेतात. त्याच्यामध्येच विनोद काकांना आनंद आहे. आणि याच्यापुढे असं आहे, आज दहा दिवसामध्ये जवळपास आपल्या इथं अडीच लाख लोकांनी जेवण केलं आहे. पुढच्या वेळेस विनोद भैयांचं पाच लाख लोक आपल्याकडे कसं जेवतील आणि याच्यापेक्षा मोठ्या जागेमध्ये कसं आपल्याला गणेश उत्सव साजरा करतील याचं प्लॅनिंग आतापासून त्यांचं सुरू झालेलं आहे.
बरं काका, आता इथं विनोद काकाच्या इथं प्रोग्राममध्ये गणेश भक्ताचा, तर इथं काय काय वुमेन सेफ्टीसाठी काय काय व्यवस्थित पाहिजे?
या ठिकाणी गणेश उत्सवामध्ये वुमेन सेफ्टीसाठी आपण महिलांसाठी जेवणाची वेगळी व्यवस्था केली होती, दर्शनासाठी वेगळी लाईन केलेली होती आणि आपण महिला व्हॉलंटियर्स या ठिकाणी ठेवलेले होते. त्या याच्याने महिलांना कुठे धक्काबुक्की होऊ नये किंवा काही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी त्याची काळजी घेण्यात आलेली आहे.
विनोद काका, आपण गणपती बाप्पाला काय साकडं मागितलं आणि काय हे केलं?
हे बघा, गणपती बाप्पाला मी एक दोनच गोष्टी मागितल्या. मी एक नंबरला गणपती बाप्पाला गोष्ट मागितली की महिला संरक्षण. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिला संरक्षणचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे. माझी महिला भगिनी स्वाभिमानाने फिरली पाहिजे. दुसरं मी गणरायाचरणी मागितलं की छत्रपती संभाजीनगर हे ड्रग्स फ्री झालं पाहिजे. जी नवीन पिढी चुकीच्या मार्गावर चालली हिला सद्बुद्धी देऊन योग्य मार्ग दाखवा, असं गणपती बाप्पाला मी साकडं घातलं.
हो, तर बरं अ, विनोद काका, आता जसं की आता अ, आज हे लास्ट डे होता, तर म्हणजे आता आता दोन तासानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
गणपती बाप्पा आले आणि सर्वांनी मिळून आपण त्यांची सेवा केली, रोज कार्यक्रम झाले. गणपती बाप्पा आपण आज चालले, आपण एवढंच सांगू की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हो, तर बरं काका, आता जसं की आप- अ, तर तुम्ही एवढं मोठं प्रोग्राम ठेवलेला आहे, आता इथं खूप सारे हजारो लोक भीडमध्ये येतात आणि तुम अ, प्रसादाचा आनंद घेऊन जात- जाते, तर त्याच्याबद्दल तुमचं काय?
नाही, मला समाधान आहे, माझे सर्व सहकाऱ्यांना समाधान आहे की सर्वांचे मी आभार मानतो की सर्वांनी वेळ काढून, कारण गणपती बाप्पा सगळीकडे असताना देखील माझ्या विनंतीला मान देऊन सगळे आले, मी सगळ्यांचे मी आभार मानतो.
हो, बरं, thank you.